नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप पीक विमा 2023च्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. 24 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचं वाटप, याचबरोबर 10 जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा मंजूर, याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये सर्वप्रथम त्या 24 जिल्ह्यासंदर्भात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो नाशिक जिल्ह्यातील 3,50,000 शेतकऱ्यांना 155 कोटी 74 लाख रुपयाचं वितरण 25% अग्रिमच्या स्वरूपामध्ये वाटप झालेलं आहे. जळगाव जिल्ह्यातील 16,921 शेतकऱ्यांना 4 कोटी 88 लाख रुपयाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्णपणे झालेलं आहे. अहमदनगर जिल्ह्यातील 2,31,831 शेतकऱ्यांना 160 कोटी 28 लाख रुपयाचं वितरण हे पूर्णपणे विमा कंपनीच्या माध्यमातून झालेलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील 1,82,534 शेतकऱ्यांना 111 कोटी 41 लाख रुपयाचं वितरण हे पूर्णपणे विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण झालेलं आहे. सातारा जिल्ह्यातील 40,406 शेतकऱ्यांना 6 कोटी 74 लाख रुपये, सांगली जिल्ह्यातील 98,372 शेतकऱ्यांना 22 कोटी 4 लाख रुपये, बीड जिल्ह्यातील 7,70,574 शेतकऱ्यांना 241 कोटी 21 लाख रुपये, बुलढाणा जिल्ह्यातील 36,558 शेतकऱ्यांना 18 कोटी 39 लाख रुपये, धाराशिव जिल्ह्यातील 4,98,720 शेतकऱ्यांना 218 कोटी 85 लाख रुपये, अकोला जिल्ह्यातील 1,77,253 शेतकऱ्यांना 97 कोटी 29 लाख रुपये, कोल्हापूर जिल्ह्यातील 228 शेतकऱ्यांना 13 लाख रुपये, जालना जिल्ह्यातील 3,70,625 शेतकऱ्यांना 160 कोटी 48 लाख रुपयाचं वितरण हे 25% अग्रिम म्हणून हे विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्णपणे झालेलं आहे. याचबरोबर परभणी जिल्ह्यातील 4,41,970 शेतकऱ्यांना 206 कोटी 11 लाख रुपयाचं वितरण हे पूर्णपणे झालेलं आहे. नागपूर जिल्ह्यामधील 63,422 शेतकऱ्यांना 52 कोटी 21 लाख रुपयाचं वितरण हे पूर्णपणे हे विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण झाल्याचं सांगण्यात आलेलं आहे. लातूर जिल्ह्यातील 2,19,535 शेतकऱ्यांना 244 कोटी 87 लाख रुपयाचं वितरण हे पूर्णपणे झालेलं आहे. आणि अमरावती जिल्ह्यातील 10,265 शेतकऱ्यांना 8 लाख रुपयाचं वितरण हे पूर्णपणे झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, या 16 जिल्ह्यातील जवळपास 16 जिल्ह्यातील 35,08,303 शेतकऱ्यांना 1700 कोटी 73 लाख रुपयाचं वितरण हे पूर्णपणे झालेलं आहे. तर मित्रांनो, या 16 जिल्ह्याच्या व्यतिरिक्त ज्या ज्या जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना ही विमा कंपनीच्या माध्यमातून काढण्यात आलेली होती त्या सर्व जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचं वितरण हे 24 जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त ज्या जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली नाही त्या जिल्ह्यामध्ये जवळपास यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा जे काही 25% वैयक्तिक क्लेमचा पीक विमा आहे जे जवळपास 10 ते 20 हजार शेतकऱ्यांना बाकी आहे. संपूर्ण जे विमा जे आहे नांदेड जिल्ह्यामध्ये जे काही 25% अग्रिमची अधिसूचना आहे त्या 93 महसूल मंडळामध्ये त्याचं वितरण हे सध्या 311 कोटींचं सुरू आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये जे काही 25% वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मंजूर आहे त्या जिल्ह्यामध्ये जवळपास अद्यापर्यंत वितरण बाकी आहे. परंतु हिंगोली जिल्ह्यामध्ये 220 कोटी रुपयाचा पीक विमा मार्च महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मिळण्याची शक्यता आहे, परंतु मिळेल, 100% गॅरंटेड मिळेल. परंतु 25% अग्रिमचा जे काही वैयक्तिक क्लेमचा पीक विमा जो आहे मार्च महिन्यामध्ये मिळण्याची शक्यता आहे. याच्या व्यतिरिक्त ज्या जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना नाही त्या जिल्ह्यामध्ये जे काही वैयक्तिक क्लेमचा पीक विमा असतो त्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना हा पीक विमा लवकरात लवकर मिळण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हा झाला 25% अग्रिम, परंतु उर्वरित 75% पीक विमा कोणत्या जिल्ह्यामध्ये मंजूर आहे तेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तालुकानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये मित्रांनो पहिला जिल्हा नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील जवळपास तालुकानिहाय कोणत्या तालुक्यामध्ये 25% अग्रिमचा 75% पीक विमा मंजूर आहे ते आपण पाहण्याचा प्रयत्न करूया. पहिला जिल्हा नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील नांदेड, अर्धापूर, कंधार, लोहा, भोकर, मुदखेड, हदगाव, हिमायतनगर, किनवट, माहूर, देगलूर, मुखेड, बिलोली, नायगाव, धर्माबाद, उमरी या 16 तालुक्यामध्ये 75% पीक विमा मंजूर आहे. याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली, सेनगाव, कळमनुरी, वसमत व औंढा नागनाथ या 5 तालुक्यामध्ये 75% पीक विमा मंजूर आहे. याचबरोबर जे काही हिंगोली जिल्ह्यामध्ये 220 कोटी रुपयाचा 25% वैयक्तिक क्लेमचा पीक विमा जो आहे तो सुद्धा मिळेल आणि उर्वरित 75% सुद्धा पीक विमा एकदाच मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. यामध्ये धाराशिव जिल्हा, धाराशिव जिल्ह्यातील तालुकानिहाय पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये धाराशिव, तुळजापूर, उमरगा, लोहारा, भूम, परांडा व कळंब याचबरोबर वाशी या 7 तालुक्यामध्ये 75% पीक विमा मंजूर आहे. याचबरोबर बीड जिल्ह्यातील तालुकानिहाय बीड, आष्टी, पाटोदा, वडवणी, शिरूर, कासार, गेवराई, अंबेजोगाई, केज, माजलगाव, धारूर व परळी वैजनाथ या 11 तालुक्यामध्ये 75% पीक विमा हे मंजूर करण्यात आलेला आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर तालुका, पैठण, फुलंब्री, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, कन्नड व सोयगाव हे सर्व तालुके 75% पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आलेले आहे. याचबरोबर जालना जिल्हा, जालना जिल्ह्यातील जालना तालुका, बदनापूर, भोकरदन, जाफराबाद, परतूर, मंठा, अंबड व घनसांगवी या सर्व तालुक्यामध्ये 75% पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. याचबरोबर महत्वाचा लातूर जिल्हा, लातूर जिल्ह्यातील लातूर तालुका, औसा, रेणापूर, उदगीर, जळकोट, याचबरोबर अहमदपूर, चाकूर, निलंगा, देवणी व शिरूर अनंतपाळ या सर्व तालुक्यामध्ये उर्वरित 75% पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. याचबरोबर परभणी जिल्हा, परभणी जिल्ह्यातील परभणी तालुका, गंगाखेड, पूर्णा, पालम, पाथरी, सोनपेठ, मानवत, सेलू व जिंतूर या सर्व तालुक्यामध्ये 75% पीक विमा हे मंजूर करण्यात आलेला आहे. याचबरोबर बुलढाणा, बुलढाणा जिल्ह्याचा विचार केला तर बुलढाणा जिल्ह्याची संपूर्ण जे काही अंतिम आणेवारी जी आहे 50 पैशापेक्षा कमी काढल्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा, जळगाव जामोद, मलकापूर, याचबरोबर बुलढाणा, मेहकर, खामगाव, शेगाव, मोताळा, संग्रामपूर, चिखली, देऊळगाव राजा, लोणार, सिंदखेड राजा या सर्व बुलढाणा जिल्ह्यातील 13 तालुक्यामध्ये उर्वरित 75% पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. याचबरोबर वाशिम जिल्ह्याचा विचार केला तर वाशिम जिल्ह्यातील वाशिम, मालेगाव, रिसोड, मंगरुळपीर, कारंजा, मानोरा या सर्व तालुक्यांमध्ये उर्वरित 75% पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. कारण की या सर्व याचा जर संपूर्ण या 10 जिल्ह्यांचा विचार केला तर 10 जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून जिल्ह्याची अंतिम आणेवारी जी आहे 31 डिसेंबर 2023 पर्यंत जाहीर केली जाते आणि राज्य या सर्व जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या जिल्ह्यांची संपूर्ण अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी काढल्यामुळे एकंदरीत संपूर्ण वाशिम जिल्ह्याची सुद्धा अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. बुलढाणा जिल्ह्याची सुद्धा अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. याचबरोबर परभणी जिल्ह्याची एकंदरीत अंतिम आणेवारी 48.90 पैसे करण्यात आलेली आहे. लातूर जिल्ह्याची अंतिम आणेवारी सुद्धा 50 पैशापेक्षा कमी आहे. याचबरोबर जालना जिल्ह्यातील जालना जिल्हाधिकारी यांच्या सुद्धा माध्यमातून जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची सुद्धा अंतिम आणेवारी 47.35 पैसे काढलेले आहे. त्यामुळे एकंदरीत संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा उर्वरित 75% पीक विमा मिळवण्याकरिता हे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना संधी आहे. याचबरोबर बीड जिल्ह्यातील सुद्धा अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी, नांदेड जिल्ह्यातील सुद्धा 50 पैशापेक्षा कमी, याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातील सुद्धा अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, एकंदरीत सर्व जे काही 24 जिल्हे आहेत, 24 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना आहे आणि त्या 24 जिल्ह्याच्या व्यतिरिक्त ज्या जिल्ह्यामध्ये 25% वैयक्तिक क्लेमचा जो पीक विमा काही शेतकऱ्यांना मिळालेला आहे व काही शेतकऱ्यांना बाकी जर असेल तर तुम्हाला 25% अग्रिम व उर्वरित 75% असा एकूण 100% पीक विमा मिळवण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.